मिरजेत लेसर लाईट बंदी, गणेश उत्सव अनुषंगाने लाईट सिस्टीम मालक, चालक आणि ऑपरेटर यांची बैठक, पन्नासपेक्षा जास्त जणांना नोटीस, ध्वनी प्रक्षेपण याचं उल्लंघन केल्यास कारवाई. पोलीस निरीक्षक किरण रासकर. मिरज शहर पोलीस ठाणे येथे आगामी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस करिता मिरज शहरातील D J, Dolby sound system, light system मालक, चालक आणि ऑपरेटर यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत डीजे साऊंड तसेच स्पीकर माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार लेझर लाईट आणि बंदीप्रमाणे स्पीकर सिस्टीम त्यांना दिलेल्या स्पीकर परवान्यानुसारच लावण्यात यावीत, नियम पाळण्यात यावेत असे सूचित करण्यात आले. तसेच नियमाचे उल्लंघन करणारे यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असा इशारा देण्यात आला आहे. या बैठकीमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा मिरज यांनी मार्गदर्शन करून नियमांचे तंतोतंत पालन करण्याच्या सूचना दिल्या आणि यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पुजारी, पोलीस उपनिरीक्षक श्री सोलनकर मिरज, मिरज शहरातील डीजे आणि लेझर बीम लाईट चालक, मालक, ऑपरेटर पंचेचाळीस ते पन्नास लोक उपस्थित होते. लेझर लाईटवर राज्य शासनाने बंदी घातली असून येणाऱ्या गणेशोत्सवमध्ये नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उपस्थित डॉल्बी चालक मालक यांना पोलीस ठाण्यातर्फे त्या पद्धतीने नोटीस बजावण्यात आली.
चालणार नाही. जरा जरी मग ते ते पण गुन्हे दाखल होतील सेपरेट आणि साऊंड बंद पडेल ते अजून नवीन. त्यामुळे कृपया जे काही नियम तुम्हाला घालून दिलेले आहेत त्या नियमाचं पालन करा, त्याचे उल्लंघन करू नका आणि योग्य पालन करून हा होणारा उत्सव जो आहे तो आपल्या सगळ्यांना एकमेकांच्या सहकार्याने शांततेत आणि व्यवस्थितपणे पार पाडून घ्यायचा. कुठली अडचण असेल इथून पुढे जे काही आपल्याकडे चौतीस पस्तीस दिवस शिल्लक आहेत किंवा विसर्जन मिरवणुकीला समजा पंचेचाळीस दिवस शिल्लक आहेत, तर त्यामध्ये कुठली अडचण आली तर आम्हाला सांगा. म्हणजे शहर पोलीस स्टेशनकडनं तुम्हाला शंभर टक्के सहकार्य मिळेल असं मी आमच्या सगळ्या टीमच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही इतक्या वेळ आलात, खूप वेळ थांबला.
Bureau report, S B N Marathi, Miraj.